अनोळखी महिलेनं आधी लिफ्ट घेतली, नंतर घरी बोलावून अश्लील फोटोचं ब्लॅकमेल केलंय. जालना शहरातील एका नागरिकाला अनोळखी महिलेनं आधी लिफ्ट मागितली, नंतर घरी बोलावून अश्लील फोटो काढत ब्लॅकमेल करत लाखो रुपयांना गंडा घालण्याचा प्रकार समोर आलाय. दरम्यान या प्रकरणाचा पर्दाफाश करत स्थानिक गुन्हे शाखा आणि अंबड पोलिसांनी तीन आरोपींना बेड्या ठोकल्यात. जालना शहरातील एक गृहस्थ हे पंधरा एप्रिल रोजी अंबड चौफुली येथे पाण्याची टाकी दरम्यान प्रवास करत असताना एक अनोळखी महिलेनं त्यांना लिफ्ट मागितली. पुढे मी आयुर्वेदिक औषधी विकत असल्याचं सांगून त्यांचा नंबर घेतला. यांना औषधाची गरज असल्यास त्यांना अंबड इथं घरी बोलावले. त्यानंतर त्यांचे कपडे काढून अश्लील फोटोशूट करण्यात आलं आणि हेच फोटो व्हायरल करण्याची धमकी देत त्यांच्याकडून लाखो रुपये उकळण्यात आले. या प्रकरणात त्यांनी पोलिसांना तक्रार दिल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी या प्रकरणातील तीन आरोपींना बेड्या ठोकून अंबड पोलिसांच्या स्वाधीन केलं. मात्र अशा प्रकारे लिफ्ट मागून फसवणूक होत असल्याचं समोर आल्यानं आता दुचाकी आणि चारचाकी वाहनधारकांनी लिफ्ट देताना काळजी घेण्याची गरज निर्माण झाली आहे.